नमस्कार मंडळी, तर मंडळी आम्ही चाललो फिरायला, पण आम्ही कुठं चाललो ते नाही सांगणार. तर तुम्ही पुढचे व्हिडिओ बघत राहा, समजून जाईल तुम्हाला आम्ही कुठं कुठं चाललो फिरायला. तर हे थोडंसं इश्यू झालं आहे, बल्ब गेलं आहे ते कारचं, ते बल्ब बसवायचं प्रयत्न करत आहेत. आमचं पोतराज बघा, है ना? हो का, लोकेशन पण दाखवते तुम्हाला. मस्तपैकी असं लोकेशन आहे. आता सध्याला तर नाही सांगणार मी कुठं चालले, तर पुढचे व्हिडिओ वगैरे बघत राहा, तुम्हाला समजून जाईल मी कुठं चालले फिरायला, म्हणजे कुठं कुठं जाणार, कुठं कुठं एन्जॉय करणार, काय काय करणार, तुम्हाला समजून जाईल. तर मी तर असं ड्रेस घातलं आहे बघा, साडी नाही नेसलं, फक्त आज ड्रेस, जाऊन येईपर्यंत ड्रेस, तरी अडचणी पडलं तर साडी नेसणार मध्ये मध्ये.
चला कोल्हापूर गोवा.
मी सांगितलं नव्हतं, तुम्ही सांगितलं, मध्येच आगाव करता. मी सांगू नाही म्हटल्यावर तुम्ही सांगून बसला. का ते थोडं बल्ब गेलंय हो पुढचं कारचं, म्हणून ते बल्ब बसवत आहेत. एन्जॉय करणार म्हणजे फक्त एन्जॉय करायला नाही जाणार, देवाला पण जाणार आहे बरं का. तर पुढचं व्हिडिओ नक्की बघा, समजून जाईल तुम्हाला. <laughs> तरी पण सांगितलं त्याच्यात काय इंटरेस्ट राहिलं होता. हे काय तर करतात, मी सांगू नाही म्हटलं तरी पण हे सांगतात, असलंच फालतू करते. तर तुमच्यासाठी काहीच सरप्राईज राहिलं नाही, तुमच्यासाठी सरप्राईज ठेवावं असं म्हणलं होतं, ह्याने केले सगळे घोटाळा नवरोबानं. तर चला काय काय करतात ते, काय बसवतात करतात बघू. जा. येऊ. तिसरं माणूस कोण तर आलाय बरं का, बघू. बसला नाही, बघू पुढं जाऊन बसवायचं, आता पुढं जाऊन बसवायचं. सध्याला तर त्यांनी ट्राय केले, ते काय बसेना.
नाही निघत ना.
आता लाईट गेले, चला लाईट गेलाय. तर पुढचं ब्लॉग नक्की पाहत राहा. तर व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye.